आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. EYFS pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior KG, senior KG, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, AC classroom, EVA mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता: Poddar Jumbo Kids, first floor, MH 17 club, Sakuri. Mobile क्रमांक 9326519576, 9372907030. ममदापूर, तालुका राहता इथून कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या 21 गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात आली आहे. सुमारे 9,35,000 किमतींच्या मुद्देमालासह दोन आरोपी ताब्यात घेतले असून ही कारवाई अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने केली आहे. दिनांक 11/5/2025 रोजी पथकास गोपनीय माहिती मिळाली की ममदापूर, तालुका राहता इथं इसम नामे शोएब कुरेशी व त्याचे साथीदार अशांनी मिळून गोवंशीय जनावरे कत्तल करण्याकरता निर्दयतेने विनाचारा पाण्याच्या एका घरामध्ये डांबून ठेवून त्यांची स्विफ्ट व इंडिगो कारमधून वाहतूक करत आहेत. तपास पथकानं मिळालेल्या माहितीनुसार पंचासमक्ष जाऊन खात्री केली असता एका घरासमोर इंडिगो व स्विफ्ट कार दिसल्यानं पथकाने छापा टाकून कारवाई करत असताना स्विफ्टमधील एक इसम पळून गेला. घटना ठिकाणावरून इंडिगो कारमधील साजिद युनुस कुरेशी, वय वर्ष 26, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, रेहान अहमद अयाज कुरेशी, वय वर्ष 24, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर या दोघांना ताब्यात घेतलं असून आरोपीकडे स्विफ्टमधील पळून गेलेल्या इस्माचं नाव विचारलं असता त्याने त्यांचं नाव शोएब यासीन कुरेशी, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असं सांगितलं. तसेच ताब्यातील आरोपीकडे जनावरांच्या मालकीबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदरची जनावरं ही शोएब यासीन कुरेशी, शाहिद उस्मान कुरेशी, मुदस्सर गुलाम कुरेशी, अनुक्रमांक 4 व 5, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर यांची असल्याचं सांगितलं. ताब्यातील आरोपींकडील वाहनांची तपासणी केली असता इंडिगो व स्विफ्ट गाडीमध्ये गोवंश जातीचे वासरे तोंड प्लास्टिक चिकट टेपनं बांधलं असल्याचं दिसून आलं. तसेच घटना ठिकाणी एका अर्धवट काम झालेल्या घरामध्ये गोवंश जातीची जिवंत वासरे विना चारा पाण्याची चिकट टेपने तोंड बांधून ठेवलेली मिळून आली. पथकाने पंचासमक्ष घटना ठिकाणावरून 9,35,000 रुपये किमतींचा माल जमा करण्यात आला. त्यात 21 गोवंश जातीची वासरे, एक इंडिगो कार क्रमांक MH 15 DC 8199, एक स्विफ्ट कार क्रमांक MH 02 AP 2921 व दोन मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यातील आरोपी जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह लोणी पोलीस स्टेशन इथं हजर करण्यात आले. वर नमूद आरोपी विरुद्ध लोणी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 301/2025, Maharashtra पशुसंरक्षण कायदा कलम 5 अ, 5 ब, 9 यासह प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याचे कलम 3(11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई मान्य श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, मान्य श्री वैभव कलुबर्मे,
अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर मान्य श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले. पुढील तपास लोणी पोलीस करतात.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.